हाय नमस्कार. तर शेतकरी जोडीमध्ये आपलं स्वागत आहे सगळ्यांचं. आपल्या शेतकरी जोडी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो दादा आजचा ब्लॉग एकदम छान आहे बरं का. ज्यांच्यासाठी थोडी जमीन आहे किंवा थोडं क्षेत्र आहे त्यांच्यासाठी एकदम अत्यंत खरंच चांगला ब्लॉक आहे बघा हे. कारण आपल्याला बी क्षेत्र कमीच आहे दादांनो. घरापाशी आपल्याला 2 एकर क्षेत्र आहे, वडिलांनी एकर आणि चुलत्याला एकर असं पद्धतीने मित्रांनो एकर एकर क्षेत्र वाटून आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो सांगायचं झालं तर 10-10 गुंठे तर घरालाच गेलेलं आहे. म्हणजे साधारण 20 गुंठे गेलं 2 एकरातलं, म्हणजे राहिलं किती, म्हणजे एक साधारण 30-30 गुंठे आपण वापरतोय, पाऊण पाऊण एकर. त्याच्यामध्ये आमच्या वडिलांनी काय आमच्या चुलत्याने इकडे पेरू लावलेला आहे. हा त्यांचा पिंक तैवान जातीचा पेरू आहे. ह्या इकडं राहिलेलं ते 20 गुंठ्यामध्ये 10 गुंठं पिंक तैवान जातं आहे आणि इकडं राहिलेले 20 गुंठ्यामध्ये त्याचं गोसावळा आणि इकडं डाळिंबीची बाग आहे. तर मित्रांनो दावायचा उद्देश काय आहे, सांगायचा उद्देश काय आहे की माझे शेतकरी मित्र जे व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी एक प्रोत्साहनदायक व्हिडिओ आहे. मित्रांनो 10 गुंठ, 10 गुंठ्यामध्ये झाडं जवळजवळ माझ्या हिशोबाने तुम्हाला सांगायचं झालं तर साधारण 10 गुंठ्यामध्ये त्यांनी 150 ते 175 झाडं बसवलेत. तुम्ही म्हणताल कसं काय, तर कसं काय म्हणजे मित्रांनो काय केलं आहे, 7 बाय 5 वरती लागवड केलेली आहे. आणि मित्रांनो खरं सांगायचं जर झालं तर ही 7 बाय 5 वरती लागवड तर आहेच. आणि विषय असा झाला की हा पेरू आत्ता जवळजवळ ह्याला चौथी ते 5 वर्ष लागलेलं पिंक तैवान जातीचा पेरू आहे. ही कसं आहे मित्रांनो, किती बी लावा किती बी माल फेकतं येड्यागतच ते. पण विषय काय होतोय मित्रांनो, मार्केटचा विषय राहतोय. पण आता काय झालंय सध्या तर वातावरण एवढं ढवाळ झालेलं आहे, त्याच्यामुळे मित्रांनो पेरू खूप लोकांचा गळून गेलाय. त्याच्यामुळे मार्केट खूप चांगले आहे आता सध्या तर चांगले आहे. पण ज्या टाईमला सगळ्यांचा संघ पेरू होतो ना मित्रांनो, त्या टाईमला मित्रांनो चेळ झाल्याशिवाय राहणार नाही. हा आपला शब्द आहे. कारण 4-5 वर्ष झाले मित्रांनो आम्ही बघतोय, कारण आमच्या साईडला खूप पेरूच्या बागा आहेत त्या. आमच्या साईडला इतका पट्टा पेरूचा जबरदस्त सांगायला तेवढं कमीच आहे मित्रांनो. वांग्याची लागवड तरी बघा पातळ करते माणूस आळीमुळं, एवढी दाट लागवड त्या पिंक तैवानची झाली आहे. पण माल टाकायला लय हावर पीक आहे बघा, हो का. म्हणजे ह्याला सांगेल तेवढं कमीच आहे, दावल तेवढं कमीच आहे, एवढं माल फेकतं हे पिंक तैवान. मग मित्रांनो विचार करा मार्केटचा विषय कसा राहतो. जर मालाचं शॉर्टेज आलं बघा, जर मालाचं शॉर्टेज आलं तर 100% मार्केट राहतं. ही शेतकऱ्याचा पहिल्यापासून अनुभव आहे. मग एवढा जर माल फेकला ह्या झाडाने, कुणी बी किती लावलं, या ऊसाचं पटं मोडलं, वांगं मोडलं, सगळं मोडलं ना, तर पिंक तैवान लावत बसले ती. बरं असू द्या, पण निसर्गाने काय केलं यंदा की थोडंसं वातावरण दूषित झालं, ऊनच पडलं ना 1.5 महिना झालं. आणि त्याच्यामुळे मित्रांनो काय झालं की सेटिंग पिंक तैवानसुद्धा गळलं. म्हणजे आजपर्यंत रेड गुजरातला आपण नावं ठेवायचो, रेड गुजरातचा पेरू गळतोय, रेड पेरू गुजरातचा पेरू गळतोय. पण मित्रांनो विषय काय झाला की पिंक तैवान पण गळायला लागला आता. आणि मित्रांनो त्यातून ज्याचं वाचलं बघा, त्यातून ज्याचं वाचलं त्याचं आता रुपये चालू आहेत, 80 रुपये, 70 रुपये आज मार्केट आहे मित्रांनो. पण मला एक सांगायचं की लागवडी खूप झालेल्या आहेत ह्या व्हरायटीच्या, पण कसं विचार करून लावा. हा शेतकरी मित्र तुम्हाला सांगतो, विचार करून लावा मित्रांनो. आणि कसं थोडंसं मार्केटमध्ये फिरा आणि थोडंसं ह्याच्या त्याच्या बागा बघा, काय कमी आहे बाबा आपल्या बागाला, काय कमी आहे ह्यांच्या बागाला, काय जास्त आहे. आता एवढं जर लागलं मित्रांनो, ही चेंड्या गोट्या बघा तुम्ही, गच भरलं हो का, हो का, हे बघा, काही पेरू लागलेलं प्रमाण असतं हो. पण ही काय झाले आता थोडंसं नैसर्गिक जर म्हणलं तरी निसर्गाची किमया काही म्हणा, थोडंसं निसर्गाचा बी थोडासा रास कुठंतरी होत चाललेला आहे आणि त्याच्यामुळे निसर्ग नाराज झाला आहे काय कोणास ठाऊक, कारण ऊनच पडून दिलं नाही आणि झिरमाट येतंय बुरशी तारवतीन दन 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 पेरू गळून गेला बघा. त्याच्यामुळं मार्केट चांगलं राहिलेलं आहे. आणि रेट गुजरात तर काय नादच करायचं ना त्याचं, तर काय ते 100च्या वरनी बाबा 3 अंकी आकडा असतो कधी पण बघा. हां, ज्या टाईमला हे 10-5 रुपये विकतं ना त्या टाईमला सुद्धा ते 50-60 रुपये विकतं. त्याच्यामुळे माझं एकच सांगणं आहे की कोणतंही पीक करताना थोडं विचार करून. आणि एक सांगायचं, आजचा आपला भाग कुठला होता की थोड्या रानात जास्त रोपं. तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं की 10 गुंठ पीक आहे, 10 गुंठ्यात 175 झाड आहे ती. पण असं नाही की दाट झाले म्हणून सेटिंग होत नाही मित्रांनो, तसं काय नाही बरं का, भरपूर माल लागतो या. म्हणजे आपल्यापाशी काय ते प्रॅक्टिकल दावायचं तर करतो, जी जे आहे ते समोर तुम्हाला दावतो बिरू मी, म्हणजे जे काय आहे ते समोर आहे. आता बघा हे कसं लकाडलंय बघा तुम्ही झाड, असं आहे का मित्रांनो? आता ही 5 फूट अंतर आहे दोन्हीच्यामध्ये, ह्या झाडाच्यामध्ये आणि ह्या झाडाच्यामध्ये 5 फूट अंतर आहे म्हणून मालच लागायचं बंद झाले. तसं काय सुद्धा नाही मित्रांनो. म्हणजे एक सांगायचं आहे मला की ही ह्याच्यामध्ये जर पेरूच्यामध्ये कमी अंतर ठेवलं तरी माल लागतो या, काही अडचण नाही. फक्त खत माती महत्त्वाची या, व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे. बाग कशी बाग दिसते, 10 गुंठ, 10 गुंठ्याचा प्लॉट. बघा मित्रांनो, आता आम्ही चालवतो रानामध्ये, आपलं त्या पेरूला पाणी मारायचं, तेव्हा तिकडे कारलंय मस्तपैकी, त्या तिकडे अजून थोडंसं गवत काढायचं काम चालू आहे.
रोपांना पाणी मारायचं.
अगं हा रोपालाच पाणी मारायचं आहे. पण मित्रांनो थोडंसं कसं जे आपल्याला दिसतंय ते द्यायचं काम करायचं. नेहमी दिल्यानं ज्ञान वाढते आणि काय असेल ते खरं, त्याचं काय नाव का मित्रांनो, काय खोटं म्हणून काय मिळायचं आपल्याला, जे काय केलं ती शेतकरी मित्रांपर्यंत पोचवायचं काम आपण करतो या. मग कसं होतं, कुणी नावं ठेव काय ठेव त्याचं आपल्याला बघायचं नाही मित्रांनो. कारण कसं होतं की जे काय दिसतंय आता तुम्हाला मी दावलं की 10 गुंठ्यामध्ये 150 झाडं आहे ती जवळजवळ. मग विचार करा तुम्ही, 150 झाडं म्हणलं तर आज जवळजवळ 200-250 एका झाडाला फम लागेल. मग आज हे क्षेत्र 10 गुंठ क्षेत्र या, आजच्या रेटला जर सापडलं तर मित्रांनो भरपूर पैसे होतात या. मग मला एवढं सांगायचं की कमी राहणे म्हणून नाराज व्हायचं नाही बाबा, मला लय थोडंच राहणे, पण थोडं डोक्या डोक्याने करायचं काय नाही. थोडंसं काय आता मी म्हणतो ह्याच्यामध्ये ट्रॅक्टर नका फिरा ना, थोडंसं मेहनत हात मेहनत करू ना आपण. मग आता थोड्या रानात जास्त बी उत्पन्न घ्यायचं आहे म्हणताय, विषय काय नाही मित्रांनो, पिंक तैवान चांगला पेरू असं काय विषय नाही. फक्त काय होतो की आता थोडं माल कमी लागल्यामुळे मार्केट चांगलं आहे.
म्हणजे आपण आता समजूनच घ्यायचं की मालाचं शॉर्टेज आलं, कोणतंही शॉर्टेज आलं तर त्याचं मार्केट राहतं ते आपण
कुठल्या पिकाचं तसंच आहे.
कोणते?
शॉर्टेज आले तर कुठल्या पिकाला ती
हां, आता काय होतं, ही रोप आहे 10-15 रुपयाला, कुणी बी खावतंय मित्रांनो. दान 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 उगत दानकाच लावून दिला बघा. त्याच्यामुळं काय झालं की खूप म्हणजे आता कसं झालं की एखाद्या पिकाचं कसं असतं आपल्याला तर म्हणजे सांगायची गरज नाही. जर चेळ झाली तर खूप चेळ होती मित्रांनो, त्यासाठी थोडं बदलून लावा. मी काय म्हणतो, व्हरायटी चेंज करून लावा. आता रेड गुजरात पेरू मित्रांनो, थोडं लोकांची एक भ्रम झाला की सेटिंग होत नाही. आता काय त्यांना सांगायचं, आता त्यांना कोणी सांगायचं ह्या पट्ट्याचं सेटिंग केलं आहे आपण पेरू. आणि घरगुती आपलं सगळं अजून प्लॅनिंग, घरीच लावलाय पेरू, घरी तयार केलं आणि घरी सेटिंग झाले म्हणायचं आपल्या. हां, आता दाऊ काय तुम्हाला, आता आलोय म्हणलं काल बी दावले पण मग चला आज बी दाव होय पण. हा का, आता फम लावायच्या मार्गी या, कमी जास्ती 15 दिवसात याला फमच लावा येणार बघा. कशी काळोखी बिळोखी वाढली या. काय नाही मित्रांनो, कष्ट करायचं, कष्ट केल्याने मरत नाही अजिबात नाही.
शेंड फुटल्या वाजता शेंड फुटत्यात.
शरीराचा व्यायाम होतो, हालचाल होती मस्तपैकी मित्रांनो, योगासन होतं, काम बी होतं आणि दणकून माणूस जेवतं आणि दणकून काम करतं. हे आपलं काय असतं रियालिटी. तर बघा कारलं थोडंसं खाली पिवळं पडलेलं आहे बदल्या वातावरणामुळं, पण काय शेंटा बिंटा चांगला आहे, काय अडचण नाही, तसं काय अडचण वाटत नाही मला वाटतंय. असू द्या, हाय तवर आपलं म्हणायचं.
बुरशी आली हो, पाऊस असं चिकचिकीने वातावरणाने जरा बुरशी आली त्याला.
वातावरणामुळं थोडीशी बुरशी वाढलेली आहे, पण नाही का अडचण येणार, हाय आपला तोवर. हो का, इकडं जरी कारलं थोडं कमी आलं तरी मित्रांनो आपल्याला काय रेटने नाराज केलेलं आहे का, त्यामुळे आपण त्याच्यावरती का नाराज व्हायचं असं माझं म्हणणं आहे ना. कारण आपला रेट आहेच की थोडं, मग ही जास्तोर ही, ही जास्तोर ही, असं टप्प्याटप्प्यात कार्यक्रम करायचा. हां हा बघा आहेच की. तर आलोय रानामध्ये, चला मग एक छोटासा ब्लॉक काढा 10 गुंठ्यामध्ये कशी रानात झाडं बसवले ती या, ते बी दाखवावं म्हणलं. आणि आजचा ब्लॉक मित्रांनो इथंच थांबवतो. म्हणजे थोड्या शेतीमध्ये सुद्धा मित्रांनो जास्त झाडं बसते ती आणि उत्पन्न चांगलं घेता येतं, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं ह्याच्यातून. तर बघा मग कसा वाटतो छोटासा ब्लॉक. आणि कोण नवीन असेल
त्यांनी सबस्क्राईब करून घ्या.
पहिला आमचे चॅनल सबस्क्राईब करून घ्या आपल्या आमच्या या शेतकरी जोडीला.